शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून mageltyalasolarpump योजनेमध्ये साईटचा प्रॉब्लेम येत आहे. भरपूर लोकांचे प्रश्न आहेत की साईट कधी चालू होणार आहे सर, साईट कंपनी ऍड होणार आहेत का, साईट कंटिन्यू बंद राहत आहे, साईटचं काय प्रॉब्लेम आहे नक्की? तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपण भरपूर ठिकाणी कॉन्टॅक्ट केले, महावितरण असो, त्यांचे अधिकारी असो, कंपनी असो, त्यांचे प्रतिनिधी असो, सर्व ठिकाणी कॉन्टॅक्ट केले. आपल्या कोणाला सर्वांकडून उत्तर भेटले म्हणजे एकसारखं उत्तर भेटलंय की मेंटेनन्स किंवा अपडेटचं काम असल्यामुळं साईटचा सर्व्हर सध्या प्रॉब्लेम देत आहे. साईटवर काही विशेष अपडेट होणार आहेत. आता काय अपडेट होत आहेत ते आपल्याला साईट चालू झाल्यानंतर, व्यवस्थित चालू झाल्यानंतर पाहायला भेटणार आहे. तर आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे साईटवर अपडेट होत असल्यामुळे साईट बंद आहे, तर कोणीही टेन्शन घेऊ नका. तर ज्यांनी ज्यांनी आपला ग्रुप जॉईन केलेला आहे त्यांना आपण सांगितलं आहे की साईटचा प्रॉब्लेम आहे, कशासाठी आहे, ते सर्व डिटेल आपल्या ग्रुपवर तुम्हाला भेटून जाईल. मेंबरशिप ग्रुप कसा काम करतो या ठिकाणी पाहू शकता. ज्या ज्या लोकांनी आपली मेंबरशिप ग्रुप जॉईन केलाय त्यांना शंभर टक्के रिझल्ट आलाय. पाठीमागे इकोजेन आणि Crompton कंपन्या ऍड झाल्या होत्या. सर्वात जास्त आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवड झालेल्या आहेत. शेकडो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवडलेल्या आहेत. आता काही प्रॉब्लेम झाला भरपूर लोकांना या ठिकाणी लाईव्ह तुम्ही पाहता, मी खूप लोकांचा मेसेज येतात किंवा कमेंट येतात, सर तुम्ही जे आहेत ते ग्रुप जॉईन करण्याचे चार्जेस घेतात. या ठिकाणी नंबर आहे, यावर तुम्ही फक्त मेसेज करा. ग्रुप ज्यांना ज्यांना जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. आपला ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत, ते चार्जेस तुम्ही पे केल्यानंतर आपल्या ग्रुपवर ऍड होणार येतं. आपला ग्रुप फ्री नाही, फ्रीमध्ये नाहीये. ज्यांना चार्ज पे करायचे त्यांनीच फक्त मेसेज करा. खूप लोक मेसेज करत असतात की सर तुम्ही चार्जेस घेता. चार्जेस घेतो कारण की आपण सर्व्हिस देत असतो, आपण रिझल्ट देत असतो. आपल्या ग्रुपवर जे जे ऍड आहेत त्यांना शंभर टक्के समाधान असतं की आपण ग्रुपवर ऍड झालोय. तर रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा आपला प्रपोज उद्दिष्ट एवढंच आहे की लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवडल्या जात आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये कोणताही दुसरा ग्रुप नाही की ज्या ग्रुपमध्ये पाठीमागे दोन दिवसापूर्वी पूर्वी ऍड झालेल्या कंपन्या एवढ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी निवडलेल्या आहेत. फक्त आपल्या ग्रुपच्या माध्यमातून एवढ्या प्रमाणात शेतकरी, कारण की ज्यावेळेस साईट चालू होती तो बंद चालू होती तोपर्यंत शेतकऱ्यांना कंपनी ऍड झाल्या हेच माहित नव्हतं. नंतर साईट बंद पडली आणि कंपन्या खूप शेतकऱ्यांना कंपन्या निवडायच्या होत्या, पण साईट बंद असल्यामुळे कंपन्या निवडता आल्या नाहीत. त्यामुळे भरपूर लोकांना आपल्या ग्रुपचा फायदा झालेला आहे. अजूनही आमचा ग्रुप तुम्ही जॉईन केला नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, पेमेंट करा, ग्रुप जॉईन करा आणि शंभर टक्के तुमची कंपनी निवडून भेटेल. तुम्हाला हवी ती कंपनी, शक्ती असो, इकोजेन असो, जैन असो, ओसवाल असो, जी के असो, तुम्हाला पाहिजे ती कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवडून भेटणार आहे. जे जे आपल्या ग्रुपला मेंबर ऍड आहेत त्यांना पण माझी सांगण्याची एक विनंती आहे, काही टेन्शन घेऊ नका. जे जे आज बाकी राहिलेले आहेत, आता भरपूर शेतकऱ्यांना कंपन्या दाखवत नव्हत्या, त्यामुळे बाकी.